बदलापूरसह ठाणे जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. बदलापूर, अंबरनाथ आणि कल्याण भागातील रहिवाशांची मोठी संख्या दररोज मुंबई आणि ठाणे येथे प्रवास करते. मात्र अपुऱ्या रेल्वे सुविधांमुळे प्रवाशांचे हाल सुरूच आहेत. कल्याण बदलापूर तिसरी आणि चौथी मार्गिका हा मोठा प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आला असला तरी अद्याप केवळ 25% कामच पूर्ण झाले आहे. परिणामी बदलापूरकरांना नेहमी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. कल्याण बदलापूर दरम्यान नवीन दोन अतिरिक्त रेल्वे मार्गिकांचे काम सुरू आहे. हा 14.5 किलोमीटर लांबीचा प्रकल्प 1510 कोटी रुपये खर्चून उभारला जात आहे. मात्र भूसंपादन आणि निधीच्या कमतरतेमुळे काम संथ गतीने सुरू आहे. जर हा प्रकल्प वेळेत पूर्ण झाला तर बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर आणि कल्याणमधील प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. कल्याण आसनगाव चौथी मार्गिकेच्या कामालाही विलंब होत आहे. 32.22 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प केवळ 4% पूर्ण झाला आहे. डिसेंबर 2025 ही त्याची मुदत आहे, पण कामाच्या संथ गतीमुळे तो वेळेत पूर्ण होईल की नाही याबाबत शंका आहे. बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात नवीन वसाहती वाढत आहेत, मात्र रेल्वे वाहतुकीवर प्रचंड ताण आहे. अनेकदा रेल्वे गाड्या ठासून भरलेल्या असतात. परिणामी अपघातांचे प्रमाणही वाढत आहे. पावसाळ्यात ही समस्या आणखीन गंभीर होते. बदलापूरकरांना दिलासा देण्यासाठी रेल्वे प्रकल्प पूर्ण होणे गरजेचे आहे. मात्र सरकारकडून आवश्यक निधी मिळत नसल्याने काम रखडले आहे. प्रवाशांची सुरक्षितता आणि सोयीसाठी सरकारने तत्काळ निधी मंजूर करून हे प्रकल्प पूर्ण करायला हवेत, अशी मागणी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाच्या अध्यक्षा लता अरगडे यांनी केली आहे. बदलापूरमधील नागरिक आणि रेल्वे प्रवासी आता या रखडलेल्या प्रकल्पामुळे त्रस्त झाले आहेत. सरकारने आणि रेल्वे प्रशासनाने वेळीच लक्ष घालून हे काम जलद गतीने पूर्ण करावे, अशी मागणी वाढत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.